ऐतिहासिक अशा काळाराम मंदिर सत्याग्रहाला आज 94 वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने मानवी हक्काच्या या क्रांतिकारी लढ्यात सहभागी झालेल्या क्रांतीवीरांना अभिवादन करण्यासाठी काळाराम मंदिर धम्मशिलालेख पूर्व महाद्वार पंचवटी नाशिक येथे अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले. नाशिकच्या काळाराम मंदिर परिसरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गट व उत्तर महाराष्ट्र तसेच नाशिक जिल्ह्याचा तसेच रिपब्लिकन सोशल ग्रुप PL ग्रुपच्या वतीने या अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यात विशेष म्हणजे सर्व धर्मियांचे धर्मगुरू या सभेत सहभागी झाले होते. या सर्व धर्मगुरूंना तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून प्रथेप्रमाणे मानसन्मान देण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वात 94 वर्षापूर्वी नाशिकमधील काळाराम मंदिरासमोर मंदिर प्रवेश सत्याग्रह झाला होता. या लढ्यात नाशिक जिल्ह्यातील अनेक क्रांतीवीर सहभागी झाले होते. 2 मार्च 1930 पासून जवळपास 5 वर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली काळाराम मंदिर प्रवेशाचे सत्याग्रह आंदोलन लढले गेले. या सत्याग्रहामध्ये सहभागी झालेल्या सत्याग्रही यांना अभिवादन करण्यात आले. रिपाई उत्तर महाराष्ट्र तसेच नाशिक सर्व पदाधिकारी, रिपब्लिकन सोशल ग्रुप PL ग्रुपच्या सर्व आंबेडकर जनता कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचे वैशिष्ट्य म्हणजे सर्व धर्मियांचे धर्मगुरू या सभेत सहभागी झाले होते. यात विशेष म्हणजे रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, दीपक नानाजी लोंढे, दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे यांनी धर्मकार्यासाठी गेल्या 25 वर्षांपासून स्वतःला झोकून दिलेले आहे. त्याच काळाराम मंदिर सत्याग्रह देणे अभिवादन सभेचे आयोजन केल्यामुळे नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील तसेच नाशिक जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे कौतुक होत आहे. या अभिवादन सभेसाठी आलेल्या सर्व उत्तर महाराष्ट्रातील तसेच नाशिक जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांना निळी टोपी, फेटा देखील घातलेला होता. यावेळी सर्व महंतांनी लोंढे यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. तर अधिक माहिती उत्तर महाराष्ट्र प्रमुख तसेच नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून गेल्या 30-40 वर्षापासून श्री काळाराम मंदिर प्रवेश सोहळा सत्याग्रहाचा आणि धम्मसंस्कार विधी सोहळा आम्ही संपन्न करीत असतो. 40 वर्ष आम्ही काळाराम मंदिराच्या पूर्वद्वारावर आम्हाला परवानगी मिळावी त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो. त्यामुळं आम्ही गोल क्लब ईदगाह मैदानावर आम्ही कार्यक्रम करायचो. आम्ही आव्हान केलं होतं जनतेला की बाबांनो, तुम्हाला जिथं जागा मिळेल तिथे अभिवादन करा. आमच्या परंपरेला साथ देऊन अनेक पक्ष, अनेक मंडळ, अनेक स्वयंसेवी संस्था ते कार्यक्रम करतायत. मला त्यांचा सार्थ अभिमान आहे. विशेष आमची कोणाची स्पर्धा नाही, आमची आमच्याशी स्पर्धा असते.
की आम्ही ह्या वर्षी कुठं कमी पडलोय किंवा आमच्याकडून काय कमतरता झाली, मग ते man power, muscle power, mind power, money पॉवरची कुठं कमी पडलोय का, मग त्याच्यात सुधारणा करून आम्ही तो कार्यक्रम करीत असतो. तो मार्मिक आणि धार्मिक कार्यक्रम करत असतो. परवानगी जरी Republican Party of India Athawale गटाला, रिपब्लिकन सोशल ग्रुपला किंवा PL ग्रुपला जरी असल्या, रिपब्लिकन सोशल ग्रुप काय आणि PL group Maharashtra राज्य काय, हे रिपब्लिकन आठवले गटाचं अंगीकृत आहे. त्यामुळं आम्ही त्या नावानेच कार्यक्रम. आपण बघता इथं आलेली गर्दी, ह्या स्तंभाला अभिवादन करण्यासाठी हुतात्मा स्मारकाला नव्हे, या क्रांती धम्मक्रांती स्तंभाला, कीर्तिमान शिलेला अभिवादन करण्यासाठी किमान 2 दिवस लाख 2 लाख लोक येत असतात. त्यासाठी आम्ही सर्व सोय करतो, अन्नदानाची सोय करतो, जेवणाची सोय करतो, काहींची राहण्याची सोय करतो. आणि वर्गणी नाही, पावती पुस्तक नाही, जे देतील त्याचं स्वागत. काही दानशूर लोक आहेत, त्यांचं मी नाव आता सांगणार नाही, सांगितलं स्टेजवर, ते स्वतःहून आर्थिक बळ आम्हाला पुरवतात आणि त्यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. हा कळत न कळत 4.5 लाख सदस्य माझे, त्यामुळे काहीचं नाव, काहीचं फोटो खाली वर इकडे तिकडे होतं, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. ही परंपरा चालू करण्यासाठी ज्या आठवले साहेबांनी आम्हाला बळ दिली, हिंमत दिली, ताकद दिली, मी त्यांचं अभिनंदन करतो. विशेष नुसतं येऊन भाषण करून जमणार नाही, इथं प्रत्येक धर्माचे धम्मगुरू, उदाहरणार्थ ह्या ट्रस्टचे किंवा हिंदू धर्माचे ज्येष्ठ अभ्यासक, गाडे अभ्यासक महंत सुधीर महंत असतील, मस्जिदचे मौलाना हाजी साहेब असतील, ख्रिश्चन धर्माचे पाळक फादर असतील, जैनचे मुनी मुनी असतील, शिखगुरु असतील, असे सर्व लोकांचे धर्मगुरू बोलून बौद्ध धम्म भिक्खू संघ आमचा असतोच, यांचा सुद्धा आम्ही मार्गदर्शन घेतो. कारण आमच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना कोणत्याही जाती धर्माचा अपमान होणार नाही याची खबरदारी घेतो. कारण आम्हाला श्री काळाराम मंदिराच्या प्रवेशद्वारावर कार्यक्रम करवायची परवानगी मिळाली, याच्यापेक्षा आमच्या आयुष्यातला कोणताही आनंदाचा क्षण नाही. एक काळ असा होता आम्हाला जे प्राप्त होत नव्हतं ते स्वतःहून मिळतंय, म्हणून आम्ही नतमस्तक होण्यासाठी येतोय. आपण सर्व आलात, कळत न कळत आम्हाला ताकद वाढवली, हिंमत वाढवली, बळ वाढवली, आपलं मनापासून अभिनंदन. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.
एक मिनिट सुद्धा ते अडकून जाणार असेल त्याला सुद्धा स्वागत आहे. कारण आपल्यासाठी
यांचा सन्मान या ठिकाणी महिला भगिनी करतील, पदाधिकारी करतील. मी स्वतः धोंडे साहेबांना विनंती करेल, एकदा जोरदार टाळ्या. च्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी होतोय. पुण्यश्रेष्ठ सर्व मेघवाळ समाजाच्या प्रतिनिधींचे या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. Republican Party of India Nashik जिल्ह्याच्या माध्यमातून सातत्याने गेल्या अनेक
त्याचप्रमाणे आलेले सर्व पत्रकार बंधू, प्रिंट मीडियाचे आले सर्वांचं या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने स्वागत करतो.
करून आपल्याला जमणार नाही. सर्व धर्म समभावाची भूमिका आपण जी बजावतोय, जसं काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन मेळावा आपण आव्हान केल्याप्रमाणे तशी परवानगी ही प्रत्येक कार्यकर्त्याला आहे, परंतु ती वर्गणीसाठी नाही आहे, तर जाती तोडो समाज तोडो हे अभियान करण्यासाठी आहे. त्यासाठी नुसती कृती करून सुद्धा जमणार नाही. कार्यक्रम किती मोठा होता, कार्यक्रमाला किती गर्दी होती हे महत्वाचं नाही, तुम्ही जनतेच्या मनात कोणत्या भावना रुजवता हे सर्वात महत्वाचं आहे. Republican Party of India Athawale साहेबांच्या गटाला त्यांच्या चळवळीपासून जो शिक्का लागलाय की सर्व सर्व समभावाचा, ते नुसतं बोलून तुम्हाला मला जमणार नाही. त्यासाठी तुम्हाला कृती करावं लागणार आहे. आणि कृतीचाच पहिला अध्याय म्हणजे जागतिक दर्जाचं जे नाव झालंय ते श्री काळाराम मंदिराचं, जरी अभिवादन सभेमुळे झालं असेल, सत्याग्रहामुळे झालं असेल, परंतु तो जागतिक दर्जाचा प्रभू रामचंद्राच्या पूर्वद्वारामध्ये आपण सर्व आलात. तुम्ही स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत करा. गर्दी तुम्हाला माहिती आहे, आपल्याला ओव्हरफ्लो गोल क्लब होतं, आपल्याला रेल्वे पुरत नाही, आपल्याला जेवण पुरत नाही, आपल्याला काहीच पुरत नाही. परंतु इथं आपल्याला माझी तुम्ही सर्व फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोललो तर प्रमुखच या, गर्दी काय आणू नका. आणि गर्दी आणून काय जमणार नाही, तर त्यासाठी हे जे महंत आहेत ते वेगवेगळ्या जाती धर्माचे आहेत. आपला पहिला नारा काय आहे की तुम्ही ज्या जाती धर्माचे असाल, ज्या पंथाचे असाल, संघटनेत असेल, तो प्रचार आणि प्रसार करीत असताना आपल्या स्वतःच्या धर्माचा अपमान होणार नाही. तुमच्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना अपमान होणार नाही ही दक्षता घेऊन आपण काम करायचंय. त्यासाठी आपण सर्वांना या ठिकाणी कळत नकळत कोणाचा फोटो खाली, कोणाचं वर, कोणाचं आलंच नाही, कोणाचं नाव इकडं, कोणाचं ते काही महत्वाचं नाही, पण हा कार्यक्रम हा जागतिक दर्जाचा कार्यक्रम आहे. जागतिक दर्जाचा कार्यक्रम, त्या दर्जासाठी त्या दर्जानेच आपण केला पाहिजे. गाणे आपण बैल बाजार आहे, आता बैलांचा कार्यक्रम बैल विक्री चालूच असते, नाव पडलंय बैल बाजार, तिथं ती विक्री असेल, परंतु आपण त्या प्रथा आणि परंपरा काही बदलल्या पाहिजे, काही संस्कार आपण चालू ठेवले पाहिजे, प्रथा काही बदलल्या पाहिजे. नुसते वादविवाद करून फक्त दाखवायसाठी का आम्ही काहीतरी करतो, आपल्याला ते दाखवायचं नाही, आपल्याला जनतेमध्ये जाताना काहीतरी संदेश घेऊन जायचा आहे. यासाठी हे सर्व धर्मगुरू उपस्थित झाले. मी प्रथमतः एकदा
तस्स भगवतो अरहतो नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गच्छामि. संघं शरणं गच्छामि शरणं. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा हा सत्याग्रह या ठिकाणी उपस्थित केला. गेली अनेक वर्ष आपण या ठिकाणी एकत्र येत आहोत. सर्व धर्म समभाव, सर्वांच्या कल्याणाकरता आदरणीय बाबासाहेबांनी कुठलाही किंतु परंतु भेदभाव मनामध्ये न ठेवता आपल्याला जे सर्वात मोठी जर कुठली देणगी दिली असेल तर ते म्हणजे भारताचं संविधान. आज या संविधानामुळे हा भारत अखंड आहे, हा भारत जोडला गेला आहे.
अन्यथा आदरणीय बाबासाहेबांनी जी घटना दिली त्यामध्ये जगातल्या सर्व राष्ट्राच्या, देशाच्या, किंबहुना सौदी इत्यादी जे राजघराणे जिथे आहे तिथे काय कानून आहे, तिथे काय कायदा आहे, तिथे काय अधिकार आहे, या सर्वांचा सर्वकाण सर्व निकष अत्यंत अभ्यासपूर्ण जगातल्या सर्वोत्कृष्ट संविधानामध्ये आदरणीय बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाची नोंद येते. ही आपल्याकरता अभिमानाची बाब आहे.
मंचावर असलेले सर्व धर्मगुरू, त्याचप्रकारे उपस्थित असलेले सर्व भीमसैनिक, त्या सर्वांचं मी ह्यावेळेस मनपूर्वक स्वागत करतो. तुमचे आभार मानतो की तुम्ही सर्वांनी ह्या ठिकाणी आम्हाला बोलवलं. आज हा मंच जर कोणामुळं सजला असेल त्याच्यात तीळ मात्र शंका नाही, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आहे. अन्यथा आज हा मंच कदाचित आम्हाला मिळाला नसता. पवित्र शास्त्रामध्ये वचन दिलेलं आहे की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की कोणाचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. इतकंच नाही, जी समानतेची भाषा पवित्र शास्त्रामध्ये दिलेली आहे ते मत्तयकृत शुभवर्तमान याचा 22वा अध्याय आणि 32व्या आणि 36व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर आपल्या स्वतःसारखी प्रीती कर. याला खऱ्या अर्थाने आपण त्याला मानवता म्हणू शकतो. एकमेकांवर जर आपण आपल्या स्वतःसारखी जर प्रीती केली तर मला असं वाटतं की आपल्या भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव राहणार नाही, कुठल्याही प्रकारचं मतभेद राहणार नाही. फक्त आपल्या शेजाऱ्यावर म्हणजे आपल्या कुटुंबातल्या लोकांवर, आपल्या शेजारी जो राहतो त्याच्यावर जे प्रभू येशू ख्रिस्ताने जी शिकवण दिलेली आहे की आपण एकमेकांवर प्रीती केली पाहिजे, हे जरी केलं तरी मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या भारत देशाचं जे काही स्वप्न बघितलेलं आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. देवबाप तुम्हाला आशीर्वाद दे.
दिघाबालन संसारो सद्धम्मं अविजानतं.